Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सावळदबारा येथील आयुष्यमान भारत आरोग्य वर्धिनी केंद्राला आणि ग्रामपंचायत कार्यालयाला भेट देऊन ग्रामपंचायत आणि आरोग्य केंद्राची पाहणी केली. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील आयुष्यमान भारत आरोग्य केंद्राला भेट देऊन या आरोग्य केंद्राची पाहणी केली. तसेच या आरोग्य केंद्रासंदर्भामध्ये मुख्य माहिती, पूर्ण माहिती डॉक्टर रेश्मा पठाण आणि आरोग्य केंद्र स्टाफचे कर्मचारी यांच्याकडून जाणून घेतली. तसेच आरोग्य केंद्रामध्ये कोणकोणत्या अडीअडचणी, समस्या आहेत, रुग्णांसंदर्भामध्ये औषधी साठाविषयी माहिती विचारली आणि या आरोग्य केंद्रामध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांशी संवाद साधून तब्येतीविषयी विचारणा केली. त्यानंतर सावळदबारा ग्रामपंचायतला भेट दिली. सावळदबारा ग्रामपंचायत कार्यालय हे अनेक वर्षांपासून छोट्याशा खोलीमध्ये पडक्या अवस्थेत चालविली जात आहे. सावळदबारा हे गाव 18 गावांचे केंद्र असून या गावासाठी एक व्यवस्थित ग्रामपंचायतही नाही असाही प्रश्न केलाय. सध्याला नवीन ग्रामपंचायत इमारत मंजूर झाली आहे, तरी या इमारतीच्या बांधकामाला लवकरात लवकर सुरू करण्यास सांगितलंय. यावेळेस गावातील आणि परिसरातील समस्याही त्यांनी जाणून घेतल्या आहेत. यावेळेस मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांचे आरोग्य केंद्राचे कर्मचारी, अधिकारी आणि ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि गावातील नागरिक, पत्रकार, ग्रामपंचायत कर्मचारी, सदस्य यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळेस गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.